नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गोळीबाराच्या घटनेने तळेगाव दाभाडे शहर हादरले. गुरुवार दिनांक 20 जून रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे गाव भागात चार ठिकाणी हवेत गोळीबार झाल्याची माहिती मिळत आहे. प्राप्त माहितीनुसार दोन दुचाकी वाहनांवर सहा अज्ञात आरोपी मास्क लावून फिरत होते व या सहा जणांकडून शाळा चौक, राजेंद्र चौक, गजानन महाराज मंदिर व तुकाराम नगर या परिसरात हवेत गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला गेला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला असून CCTV कॅमेऱ्याच्या सहाय्याने आरोपींचा माग घेणे सुरू आहे. शाळा चौक येथे आरोपींनी दोन गोळ्या झाडल्या असून उर्वरित तीन ठिकाणी प्रत्येकी एक गोळी झाडली आहे. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके तळेगाव दाभाडे शहरात दाखल झाली आहेत. या घटनेने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.